महाराष्ट्रातील तमाम D Ed, B Ed, M A B Ed धारकांना नमस्कार. आजचा विषय आहे बांधवांनो आपला अभ्यास झाला सोपा, T E T I B P S pattern दोन हजार चोवीस. तुम्हाला वाटलं असं ना अख्खा महाराष्ट्र घाबरायला लागला आणि सर काय म्हणते अभ्यास झाला सोपा. तर तुम्हाला माहितीच आहे की ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे, परत ती आता I B P S पॅटर्नकडे गेलेली आहे. I B P S आणखीन नेमकी कशी ती परीक्षा घेतं हे नेमकं कुणाला माहिती नाही. सरने कसं काय म्हटलंय सोपं म्हटलंय, तर सोपं याकरता म्हटलंय बांधवांनो, काय असतं, शिक्षक हा कल्पक असावा आणि त्यांनी आपल्या विद्यार्थ्याला मार्गदर्शन करताना, विद्यार्थ्याला शिकवताना आधी त्यांनी अभ्यास केला पाहिजे आणि तो परीक्षाभिमुख होण्यासाठी त्यांनी मागच्या सगळ्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण केलं पाहिजे, तक्त्यामध्ये मांडलं पाहिजे. त्यांनी कुठले घटक, कुठले उपघटक हे सातत्याने येतात, कुठल्या घटकाला जास्त वेटेज आहे, हे जर त्यांनी अभ्यासलं का त्याच्या विद्यार्थ्याचं ऐंशी टक्के काम सोपं होत असतं. म्हणतात ना की शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटे. जर फळ गोड व्हायचं असेल तर त्याचं बी हे अगोदर गोड असावं. म्हणजे शिक्षक जर कल्पक हुशार असेल तर त्याचे विद्यार्थी नक्कीच कमी वेळेमध्ये, कमी श्रमामध्ये, कमी पैशामध्ये जास्त यश संपादन करू शकतात. म्हणून ते म्हणतात ना, संगत करो बढो की तो बढ़त बढ़त जाए और संगत करो घटो की तो घटत घटत जाए. म्हणून चांगल्या अनुभवी आणि अभ्यास पूर्ण शिकवणाऱ्या, परीक्षाभिमुख शिकवणाऱ्या शिक्षकांचं मार्गदर्शन घेणं गरजेचं असतं. आता मी विषयाकडे येतो बघा. आपली मुळात टी ई टी परीक्षा दोन हजार तेरापासनं बांधवांनो काय आहे, सुरू आहे. मग आता तुम्हाला सांगतो की काही न वाटन तू कुठं लगे आला ना मला सांगायला लागला, तू आमच्याच वयाचा दिसतो, तर तसं नाही बांधवांनो, माझं जरी वय तुम्हाला थोडंसं कमी वाटत असेल तर मी दोन हजार तेरापासनं बांधवांनो टी ई टीच्या विद्यार्थ्यांना शिकवतो आणि दोन हजार अकरापासनं डी एड बी एडच्या विद्यार्थ्यांना शिकवतो. माझं D Ed, B Ed, M A B Ed आणि एम एड झालेलं आहे. त्यामुळं मीच तुमच्यासारखं डी एड बी एडच्या सगळ्या पदव्या वगैरे घेऊन आता सध्या माध्यमिक शाळेवरती माध्यमिक शिक्षक म्हणून काम करतोय. आता फक्त मला ह्या विद्यार्थ्यांना शिकवायला खूप आवडतं आणि मला खूप समाधान मिळतं की आपण देशातल्या समाजाला घडवणाऱ्या शिक्षकाला घडवण्याचं किंवा त्याला मार्गदर्शनाचं आपण काम करतो. ह्या विद्यार्थ्याला शिकवण्याची मजाच थोडीशी वेगळी आहे, म्हणून ह्यो सगळा अट्टहास. आणि आत्ता दोन हजार आपलं जी काही आत्ताचं जी काही तेवीसची बांधवांनो परीक्षा झाली अभियोग्यतेची, त्यासाठी हे पुस्तक मी काढलं होतं. परंतु दुर्दैवाने ह्या ऑनलाईन परीक्षेमध्ये शिक्षणशास्त्राला खूप कमी वेटेज असल्यामुळं त्याचा जास्त फायदा झाला नाही. परंतु टी ई टीला मात्र त्याचा फायदा होतो, कारण ठरलेले प्रश्न दरवर्षी तेवढे तीस प्रश्न येतात. आणि हा बालमानसशास्त्र हा असा विषय आहे की तुम्ही इंग्रजीचा मराठीचा नेहमी अभ्यास कराल, परंतु तुम्ही शिक्षणशास्त्राचा बालमानसशास्त्राचा अभ्यास नेहमी करत नाही, म्हणून ते अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मला विद्यार्थ्यांनी फोन केला की सर तुमची मेथड सुद्धा इंग्रजी आहे आणि दोन हजार एकवीसला मी इंग्रजीची बॅच घेतली होती पहा विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव, कारण मार्केटमध्ये सगळं एम पी एस सीचेच उदाहरण लोक शिकवायचे, एम पी एस सीचंच मटेरियल द्यायचे आणि नेमकं काय व्हायचं की टी ई टीची थोडी काठिण्य पातळी थोडी हार्ड असायची, कारण इथं भाषा विषय शिकवला जातो, इथं ग्रामर असतंच परंतु ते भाषेच्या अँगलने विचारलं जात असतं, त्यामुळे थोडंसं इतर परीक्षेच्या तुलनेत अवघड आहे. खास करून बांधवांनो तुमचे तलाठी ग्रामसेवक लिपिकपेक्षा ही परीक्षा हार्ड आहे, ही राज्यसेवा यू पी एस सीच्या लेवलची परीक्षा आहे. त्यामुळं सर आता I B P S पॅटर्नमध्ये इंग्रजी आम्हाला खूप हार्ड जात आहे किंवा इंग्रजीचा काय अभ्यास करावा काहीच कळत नाही, डायरेक्ट एम पी सी सारखंच सगळेजण शिकवायला लागले, म्हणून आता काय करावं आम्ही, म्हणजे नेमका I B P S pattern इंग्रजीचा काय असला असणार आहे. तर मी खात्रीलायक सांगतो, अभ्यास करून सांगतो बांधवांनो, म्हणजे गेले जवळपास पंधरा ते वीस दिवस झाले मी का कुठे लाईव्ह आलो नाही, कारण मला नेमकं मुलांना सांगायचं होतं की I B P S pattern काय आहे बांधवांनो, त्यामध्ये काय दिलेलं आहे. तर याकरता मार्केटमधले जेवढे तुमचे टी सी एस आणि I B P एसच्या प्रश्नपत्रिका असतील त्या सगळ्या मागच्या दहा वर्षाच्या मी गोळा केल्या, कारण I B P S दोन ते तीन वर्ष नंतर परीक्षा झाल्यानंतर म्हणजे दोन हजार समजा आज चोवीस आहे तर तीन वर्षानंतर त्या मार्केटमध्ये येणार आहे, परंतु याच्या मागच्या दोन तीन वर्षाच्या मात्र बँकिंग असेल किंवा इतर ज्या काही I B P एसने परीक्षा घेतलेल्या आहे त्याच्या प्रश्नपत्रिकाचा मी अभ्यास केल्यानंतर लक्षात येतं की काठिण्य पातळी खरंच हार्ड आहे, परंतु सातत्याने तेच तेच घटक, तेच तेच प्रकरणं, त्याच त्याच कन्सेप्ट त्यांनी काय केलेले आहे, विचारलेल्या आहे. तर आता बांधवांनो इकडं आवर्जून लक्ष द्या. मग आता काय होणार आहे, तुमचं जे काही I B P S आहे आणि परीक्षा परिषद आहे हे दोन्ही मिळून तुम्हाला बांधवांनो काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. कारण ही काही अशी परीक्षा नाही आहे की काय म्हणू आपण त्याला तलाठ्याची परीक्षा घ्यायची मग आता तुमच्या महसूल विभागाच्या लोकांकडं काही डाटा नसतो, काही मार्गदर्शन तत्व नसतात, म्हणून ते त्यांना मनाला जे आलं ते टाकलं. परंतु मुळातच टी ई टी पात्रता परीक्षा ही केंद्राकडून आपण स्वीकारलेली आहे आणि केंद्राने एक ढाचा तयार केलेला आहे की हे घटक आहे, हे उपघटक आहे, हा संविधान तक्ता आहे, यानुसारच तुम्हाला काय करायचं आहे, तयारी करायची. मग तुम्हाला ती माहिती आहे कशा पद्धतीने बांधवांनो. तुम्हाला वाटलं असं नाही पोर खेळ चालला का, हे सध्याचे सन्माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांच्या हस्ते माझ्या पुस्तकाचं प्रकाशन मंत्रालयात झालं होतं पहा, की दर्जेदार पुस्तक आहे आणि नक्की शिक्षण क्षेत्रात जवळपास पंधरा वर्षापेक्षा जास्त कालावधीत बांधवांनो मी काम केलेलं आहे. त्यामुळं आणि ज्या विद्यार्थ्यांना ते आवश्यक असतं त्याला पोस्टाने मी काय करतो बांधवांनो हे पुस्तक काय करतो पाठवतो. तर आता एक सांगायचं म्हणजे ढाचा काय आहे, अभ्यास का सोपा झाला, तर हा ढाचा आहे परीक्षा परिषदेचा.
म्हणजेच आपल्या केंद्रीय पात्रता परीक्षेचा तोच आपण जशाच तसा स्वीकारलेला आहे. मग हा ढाचा बांधवांनो कुणाला दिला जाणार आहे? हा दिला जाणार आहे I B P एसच्या त्या संस्थेला की ह्याच ढाच्यानुसार तुम्ही काय करा, प्रश्न काढा. मग तरी आमचे मध्ये मास्तर लोक की सर आता इंग्रजीचं काय करायचं, तर इंग्रजीचं काय करायचं, कारण बालमानसशास्त्राचं काय करायचं ते तुम्हाला सगळ्याला माहिती आहे मी कशा पद्धतीने शिकवतो. महाराष्ट्रात असे खूप कमी शिक्षक आहे की त्यांच्याकडे मार्गदर्शनाला गेल्यावर ते हमखास सांगतात की बाबांनो तुला पास व्हायला प्रत्येक विषय साधारणतः अठरा अठरा मार्क लागतात, अठरा पंचे नव्वद होत असते, म्हणून अठरा अठरा प्रत्येक विषयाला लागतात. तरी महाराष्ट्रात मुलं तीस पैकी अठरा मार्क पडू शकत नाही का? कारण त्याचं हे आपण तहान लागल्यावर हिरी खांदायची सवय लागली आपल्याला. जसा तुम्ही डी एडला बी एडला अभ्यास केला, किंबहुना तुमच्या बारावीला अभ्यास केला, दहावीला अभ्यास केला, तसा जर तुम्ही केला ना, अरे काय घेऊन बसले राव तुम्ही नव्वद आणि पंच्याऐंशी आणि त्र्याऐंशी मार्क, तुम्ही एकशे दहाच्या पुढे जाता. पण आपलं कसं असतं की ज्या दिवशी जाहिरात आली त्या दिवशी क्लास लावायचा, ज्या दिवशी हॉल तिकीट आलं त्या दिवशी अभ्यासाला लागायचं. मग कसं होईल ते, कारण तुम्ही स्मार्ट आहात मला नक्कीच माहिती आहे. आणि ते पांढरे कपडे डी एड बी एडचे घातले का किंवा पांढरी साडी घातली की ताई ना तिला असं वेगळं काहीतरी वाटत असतं, ती काही कोणाचं ऐकत नाही, ना ताई ऐकते ना दादा ऐकतो. त्यामुळं आता माझं ऐका, तुम्हाला जर पास व्हायचं असेल तर बरं का, कारण हा नवीन विद्यार्थ्यांसाठी व्हिडिओ आहे की जे मागच्या दोन तीन वर्षात ज्यांचं डी एड बी एड झालं, जे जुने बांधव आहे तुम्ही नाही ऐकले तरी काही हरकत नाही. चला बघा, तर मग आता हे अठरा मार्क पास व्हायला लागतात. त्यासाठी बांधवांनो मी एक काय केलेले आहे, छानसं इंग्रजीची नोट्स तयार केलेली आहे की ज्या नोट्समध्ये I B P S आणि तुमची टी ई टी परीक्षा परिषद यांच्या डाट्यांचाच उपयोग केलेला आहे. कारण मार्केटमध्ये तुम्हाला M P S C U P S सीचेच उदाहरणं भेटणार आहे. माझ्या या नोट्समध्ये तुम्हाला काय भेटणार आहे, इथं I B P S आणि तुमचं टी ई टीचा डाटा त्याच्यामध्ये दिले जाणार आहे. आता बांधवांनो मग ते काय टाकलं तर हे सगळं जे मटेरियल हे प्रकरण दिसतात हे सगळे तुमच्या टी ई टीने घेतलेले प्रकरण आहे. कोणी घेतलेले? टी ई टीने म्हणजे परीक्षा परिषदेने. बघा या ठिकाणी जवळपास हे कॉम्प्रिहेन्शनला प्रत्येक वेळेस पाच पाच मार्काला विचारलं गेलंय, पण इथं I B P एसचं कॉम्प्रिहेन्शन हे खूप हार्ड असतं. I B P एसला जवळपास बांधवांनो कधी कधी पाच पाच सहा सहा पॅसेज विचारले गेलेले आहे, परंतु इथं परीक्षा परिषद म्हणणार आहे त्यांना की तुम्ही एकच द्या, कारण आपल्या अनेक संघटनेच्या विद्यार्थ्यांनी किंवा आमचे विद्यार्थी आहे किंवा मी सुद्धा नेहमी शिक्षक आंदोलनाच्या निमित्ताने परीक्षा परिषद असेल किंवा आयुक्त कार्यालय असेल पुणे, त्यानंतर मंत्रालय असेल, तर नेहमी माझं जाणं येणं असतं. तर मी नेहमीच बांधून आम्ही त्यांना एक दिलाय ढाचा की तुम्ही याचा जसा तलाठी ग्रामसेवक लिपिकचा पोर खेळ झाला असा मास्तरच्या परीक्षेचा करायचा नाही. या संविधान तक्त्यानुसार मागच्या प्रश्नपत्रिकेच्या धर्तीवर ही परीक्षा घ्या, नाही तर आम्ही ही परीक्षा होऊ देणार नाही महाराष्ट्रात, यास आम्ही ठणकावून सांगून आलेलो आहे. तर ते म्हणले नाही, आमच्याच नियमानुसार ती होईल, फक्त घेणार कोण तर I B P S घेणार. त्याचं कारणच एक आहे फक्त की ऑनलाईनचं प्लॅटफॉर्म त्यांचं आहे, त्यामुळे ढाचा हाच असणार सगळा. तर बघा इथं कॉम्प्रिहेन्शन पाच मार्काला आहे. आपलं पार्ट ऑफ स्पीचसुद्धा बहुतांश वेळा विचारलं गेलेलं आहे. नाऊन असेल, प्रोनाऊन असेल, व्हर्ब असेल, ॲडव्हर्ब असेल, ॲडजेक्टिव्ह असेल, कंजक्शन असेल, प्रिपोजिशन असेल, आर्टिकल असेल, टाईप ऑफ सेंटेन्स असेल, व्हॉइस असेल, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच असेल. हे टॉपिक आहे बांधवांनो, परंतु प्रश्न विचारण्याची पद्धत, तो ढंग, ते काय म्हणू आपण त्याला पॅटर्न, हा मात्र बांधवांनो I B P एसचा असणार आहे. कारण ते अधिकार त्यांना. हे काय सांगणार की हे टॉपिक घ्या, परंतु ते घ्यायचे की नाही घ्यायचे ते कोण ठरवणार, ती लेवल कोण ठरवणार बांधवांनो, ते ठरवणार त्या ठिकाणी I B P S. म्हणून मला काय म्हणायचं आहे की आता ही परीक्षा ज्यावेळेस आपली लेखी असायची त्यावेळेस याची काठिण्य पातळी ही राज्यसेवा लेवलची असायची. बांधवांनो एका पानावर फक्त दोन दोन तीन तीन क्वेश्चन बसायचे मानसशास्त्राचे पूर्वी. आता ऑनलाईन असल्यामुळे ती वन लाईन होणार, हा फायदा आहे आपला. तुम्ही आता बघितलं असेल शिक्षक अभियोग्यतेला की बांधवांनो शिक्षणशास्त्राचे, इतिहासाचे, भूगोलचे क्वेश्चन वन लाईन होते हो, डायरेक्ट विचार करायची गरजच नव्हती, असे क्वेश्चन होते, त्यामुळे तो फायदा झाला. तर इथं हे सुद्धा सिंथेसिस असेल, डिग्री असेल, वर्ड बुलेटिंग असेल, क्लॉजेस असेल, फिगर ऑफ स्पीच असेल, टेन्स असेल, सिमिलर ऑपोजिट वर्ड असेल, वन वर्ड सबस्टिट्यूशन असेल, स्पेलिंग असेल, क्वेश्चन टॅग असेल, हेच आपले नेहमीचे जे प्रकरण आहे तेच बांधवांनो सातत्याने परीक्षेमध्ये काय केले जातात, विचारले जातात. आता हे लय महत्त्वाचं आहे. एरर असेल, इडियम फ्रेजेस असेल, त्यानंतर सर्कल ऑफ ॲनिमल्स असेल, young ones of the animals असेल, त्यानंतर कन्व्हर्सेशन असेल, करेक्ट वर्ड असेल, सेंटेन्स ऑफ ॲग्रीमेंट्स असेल, हे नवीन जे डाटा आहे हा बांधवांनो हा मात्र I B P S जास्त विचारतो तेवीसपासून एकोणतीसपर्यंत. आणि हा आधी टी ई टीनं सुद्धा विचारलेला आहे, पण याचं पॅटर्न मात्र बँकिंग क्षेत्रात जास्त आहे. सेंटेन्स एरर, वर्ड एरर, हे सगळा जो काय ढाचा आहे का हा I B P S जास्त विचारतो. तर तुम्हाला ह्याच एकोणतीस चॅप्टरची तयारी करावं लागणार आहे. फक्त भान ठेवा, आता टी ई टीला पण सोडता येणार, परीक्षा परिषदेला सोडता येणार नाही आणि तुम्हाला डायरेक्ट तुम्ही नुसतं बँकिंगच्या मागं लागू नका. दोन्हींचा संगत मताने तुम्हाला संयुक्त अभ्यास करावा लागेल. आणि अशी महाराष्ट्रातली कुठलीही अशी काय म्हणू त्याला शिक्षक नसेल की त्यांनी इतक्या कमी वेळात रात्रंदिवस एकत्र करून हे काम एक कुटाने केले, हे असा तक्ता तुम्हाला कुठं दिसणार नाही बांधवांनो. तो तक्ता तुम्हाला फक्त माझ्याच लेक्चरमध्ये नेहमी दिसणार आहे. मग जसं बांधवांनो या ठिकाणी तुम्ही बघता हे मार्क वगैरे तुम्ही निवांत नंतर काय करा, हा व्हिडिओ हे मार्गदर्शन हे मला सगळ्याच विषयाचं द्यायचं आहे म्हणून मी शॉर्टकट करतो. एखाद्या स्पेशल नुसतं इंग्रजीचं दोन तीन तास कसा अभ्यास करावा मी ते तुम्हाला सांगेल. त्यानंतर पहा सेम टू सेम मराठीचं असंच आहे. मराठीचं सुद्धा पहा उतारे प्रत्येक वेळेस चार चार, तिकडे पाच मार्काला होती, तिकडे चार मार्काला आहे. त्यानंतर इकडे मराठीचं पहा कविता सुद्धा, आता कविता आणि उतारे इकडे दोन्ही आहे, तिकडे पोएम नव्हतं, भान ठेवा इंग्लिशमध्ये. तर आठ मार्काला तुम्हाला नुसतं कविता पोएमला आहे. वर्णमाला असेल, तुमचं शब्दात जाती असेल, काळ असेल, वाक्याचे प्रकार असेल, प्रयोग, समास, लिंग, वचन, संधी, विभक्ती, सामान्य रूप. त्यानंतर पहा आणखीन अलंकार, वाक्प्रचार, म्हणी, समास, विरुद्ध समान विरोधी शब्द, शब्द समूह, शब्द शुद्ध अशुद्ध शब्द, विरामचिन्ह, साहित्य, वृत्त, शब्दसिद्धी, सिद्ध व साधित शब्द, हे सगळा डाटा तुम्हाला I B P S सुद्धा काय करणार आहे बांधवांनो, विचारणार आहे. हेच प्रकरण फक्त ढंग I B P एसचा असणार आहे. मग तो ढंग I B P एसचा असण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, सगळं I B P एसच्या मागच्या प्रश्नपत्रिका बांधवांनो अभ्यासावा लागणार. मग तुम्हाला एकदम कोण देणार आहे, तर मी कशासाठी आहे, मी त्याच्यासाठीच आहे ना. मी आधीच काय बोललो, विद्यार्थी आपला कोणत्या संकटात आहे, त्याच्या नेमक्या काय समस्या आहे या जर मास्तरला कळल्यानं तर मास्तर शिकवता कसं येईल. आपण म्हणतो ना उपचारात्मक अध्यापन केलं पाहिजे. विद्यार्थ्याची जर प्रगती घडवून आणायची असेल तर परीक्षाभिमुख आणि उपचारात्मक. अरे डोकं दुखतंय तर डोक्याचीच गोळी घ्या, अख्खा अंग दुखायची गोळी घेतली तर कसं व्हायचं, पेन किलर बांधवांनो. त्यामुळं कसं आहे ते म्हणतात ना, पाहिजे जातीचे येड्या गबाळ्याचे काम नव्हे. त्यामुळं आणि तुम्हाला चांगलं माहितीचे बालमानसशास्त्राचं गेले तेरा वर्ष झाले बांधवांनो ही तपश्चर्या सुरू आहे माझी दोन हजार तेरापासून. दोन हजार तेरा ते चोवीस अकरावं वर्ष आहे. हे कुणाला शिकवण्याचं बांधवांनो, हे आपल्या डी एड बी एडच्या मुलांना. आणि नऊपासून मी शिकवतो कॉलेजवर. आता मी माध्यमिकला का आलो, कारण त्याचं सगळं सगळा कुलूप लागले डी एड बी एडच्या कॉलेजला. बरं झालं त्या वेळात अक्कल आली की नाही बाबा की आता हक्काचा पगार पाहिजे असेल तर फुगीरपणा सोडा, प्राध्यापिकेचा थोडं दोन पावलं मागं येऊ. तर म्हणून बांधवांनो आता माध्यमिक शिक्षक म्हणून मी जरी काम करत असलो तरी जुना मी हा डी एड बी एडचाच शिक्षक आहे, त्यामुळे तुम्ही घाबरू नका. हे माझं नसा नसात गेलेले प्रकरण आहे सगळे. गेले दहा वर्ष झाले सकाळ दुपार संध्याकाळ हेच कार्यक्रम सुरू आहे. मग कोणते टॉपिक दरवर्षी बालमानसशास्त्रात विचारले जातात? या ठिकाणी मा मानसशास्त्राचं योगदान तेरा मार्क, बालमानसशास्त्र पाच मार्क, शैक्षणिक मानसशास्त्र चार मार्क, अध्ययन अध्यापनशास्त्र चौदा मार्क, शैक्षणिक उपपत्त्या चौदा मार्क, अनुवंश उपपत्ती एक मार्क. बांधवांनो दरवेळेसा संवेदना अवबोध आठ मार्क, म्हणजे प्रत्येक वेळेस एक, इथं सुद्धा आठच असायला पाहिजे होते, हे चुकून काय झालं एक झालं, पण प्रत्येक वेळेस एक लक्षात ठेवा. कल्पना विचारला आठ मार्क, स्मरण विस्मरण या ठिकाणी सुद्धा बांधवांनो खूप कमी वेळा तीनच वेळा विचारले गेले. अवधानाला मात्र तेरा मार्क या ठिकाणी विचारले गेले. प्रेरणा धारणा आठ मार्क, बुद्धिमत्ता उपपत्त्या सोळा मार्क, म्हणजे उपपत्त्या सर्वाधिक मार्काला विचारले गेले, हे तुम्हाला कळालं पाहिजे. बावीस उपपत्त्या आहे, बावीस, त्या सगळ्या मुखोद्गत झाल्याशिवाय, त्या कन्सेप्ट क्लिअर झाल्याशिवाय मार्क पडणार नाही. त्यानंतर व्यक्तिमत्व विकास संरचना अशात तो प्रकरण आलंय मागच्या तीन चार वर्षात, याच्या अगोदर विचारलंच नाही रे, दोन हजार अठरा पासून सुरू झालंय व्यक्तिमत्व संरक्षण यंत्रणा. बालकाची वाढ आणि विकास सर्वाधिक मार्काला अठरा मार्क सतरा मार्काला आहे. अध्ययन संक्रमण विशिष्ट लक्ष्य गटातील बालक हे केंद्राचं प्रकरण इकडे जसं तसं आलं. शिक्षकाचे गुणवैशिष्ट्ये चार मार्क, अध्यापन पद्धती एकोणावीस मार्क, अध्यापन प्रतिमाने या ठिकाणी दहा मार्काला, शैक्षणिक मूल्यमापन तेरा मार्काला, शालेय आंतरक्रिया पंधरा मार्काला. हे सुद्धा बांधव नवीन प्रकरणे आपल्या पुस्तकात नाहीये, म्हणजे कोणत्या माझ्या आहे, परंतु आपण ज्यावेळेस डी एड बी एड केलं तुम्ही त्यावेळेस ते नव्हतं. मग अशा टॉपिकचा जर तुम्ही अभ्यास केला, असं मटेरियल जर तुम्हाला रेडीमेड मिळालं आणि ते छान पद्धतीने जर तुम्ही त्याचा अभ्यास केला आणि